थोर साहित्यिक, समाजसेवक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोवाड येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम जयंतीनिमित्त वृक्षमित्र महादेव अरखेल आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करण्यात आले. तसेच समाज भवन परिसरात वृक्षमित्र महादेवजी अरखेल, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते समाज भवनाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी उपस्थित सुनीलजी धांडे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर प्रकाश टाकीत त्यांनी केलेल्या महान कार्याची नागरिकांना आठवण करून दिली. जयंतीनिमित्त गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सुनीलजी धांडे, वृक्षमित्र महादेवजी अरखेल, वरिष्ठ पत्रकार आणि योगशिक्षक श्रीकांतजी मालधुरे, रविभाऊ माळोदे, ललितभाऊ खंडेलवाल, गणेशभाऊ हिवराळे, शिवाजी डोंगरदिवे, दिनेश इंगोले, लखनभाऊ वानखेडे, मयूर इंगोले, मंदाबाई हिवराळे आदी उपस्थित होते. आयोजित कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अजयभाऊ खोडके यांनी केले आणि थोर साहित्यिक, समाजसेवक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा हा कार्यक्रम मोवाड येथे समाज भवनात मोठ्या उत्साहात संपन्न झाला.